नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बोधेगावमध्ये तरुणाचा निर्घृण खून, हॉटेलसमोर मारहाण करून हत्या. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे एका तरुणाचा निर्घृण खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. कांबी येथील रहिवासी कैलास काकडे, वय वर्ष 42, यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी हल्ला करत चटके देऊन आणि मारहाण करून हत्या केली. ही घटना बोधेगाव येथील हॉटेल राकासमोर जिओ ऑफिसच्या परिसरात घडली आहे. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून ही हत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली याचा तपास गुलदस्त्यात आहे. घटनेची माहिती मिळताच शेवगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेत जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथे शवविच्छेदनासाठी पाठवला. या गंभीर घटनेचा तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे नव्याने नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व त्यांच्या सहकाऱ्यांकडून सुरू आहे. स्थानिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण पसरले आहे.